नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठी आपण आज इथे व्याकरणाचा नाम या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. तर मराठीत नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत: सर्व सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. त्यामध्ये सामान्य नामामध्ये पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम हे प्रकार आहेत. तर फक्त काय लक्षात ठेवायचं की कुत्रा, मुलगा, शहर हे सामान्य नाव आहे. विशेष नाव मोती, राम, मुंबई हे आहे. भाववाचक नाम राग, शौर्य, मृत्यू हे भाववाचक नाव आहे. पदार्थवाचक नाव साखर, तूप, दूध, हवा आणि समूहवाचक नाव गर्व, सैन्य आणि कळप हे आहेत. हा चार्ट जो आहे हा महत्त्वाचा आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये हा चार्ट जो आहे तोच लक्षात ठेवा. बाकी इतर व्याख्या वगैरे काही विचारली जात नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.